श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र चरित्र सारामृत चतुर्थाध्याय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोप षोडोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. न लगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होम हवन, सांडोनिया अवघा शीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता एकदा पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती स्वच्छेने राहती तयापुरी. चोपा चोळप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामी राव. हे तयाचे सुकृत पूर्व, नित्यसेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी, अष्टसिद्धी ज्याच्या दासी. नवविधी तत्पर सेवेसी, ते धरिती मानवरूप. चोळप्पा केवळ निर्धन, परी स्वामी कृपा होता पूर्ण. लक्ष्मी होऊनिया आपण, सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा यती. नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता, तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता, आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती, विचित्र लीला दाखविती. नगरवासी जनांची भक्ती, दिवसेंदिवस दृढ जहली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती, कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागते संताने. व्हावे म्हणोनिया लग्ने, येती दूरदेशाहुनी. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले. मायामत पसाऱ्याने पसाऱ्याते फसले, ऐसे आले किती एक. सर्वांशी कल्पद्रुमासमान, होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त काजस्तव अवर्तिणे, मानवरूपे जाहले. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती, त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शासते केवळे. नास्तिकाप्रती तत्काळ, योग्य शासन करिता करिताती. महिमा वाढला विशेष, कित्येक रूप लागले द्वेष. कोणा एका समयास, वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी, आले अक्कलकोटासी. हासोनी म्हणती जनासी, ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी. साधू लक्षणे यांचे अंगी, कोण कोणतेही वसतसे.
काय तुम्हा वेड लागले, वंदिती ढोंग्यांची पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ मिळे, फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयाती निंदिले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवल एक. पहावया आले लक्षण, समर्थ समजले ती खूण. ज्या घरी बैसले तेथून उठोनिया चालिले. एका भक्ताचिया घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी, होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती, बसविल्या भक्ते पाटावरी. श्रीस्वामी आपुले चित्ती, चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छु जन असंख्यात, पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत, एकच गर्दी जाहली. दर्शन घेऊनी चरणांचे, मंगल नाव गर्जती वाचे. हेतु पुरवाते मनीचे, म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्ये पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयाचे. कोणी नवसा ते करीती, कोणी आपुनिया देती. कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मनामाजी आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरोनी. क्षण एका घडता सत्संगती, तत्काळ पाटले की कुमती. म्हणोनी कवी वर्णिताती, संत महिमा विशेष. स्वामींपुढे जे जे पदार्थ, पडले होते असंख्यात. ते निजहस्ते समर्थ, संन्याशांपुढे लोटीती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी, जीव आमुचा कळवळला. मोडती जनांची गर्दी, तो येऊनी सेवे करी. संन्याशां पुढल्या नाना परी, वस्तू नेऊ लागले. तेव्हा एक क्षणार्धात, द्रव्यादिके सारे नेत. संन्यासी मनी झुरत, व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी, स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचलासी, तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी, राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी, अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना, ज्यांची जाहली विटंबना. दंडावया कुत्सिक जना, अवतरले यतिवर्य. त्यांच्या चरणी ज्यांची भक्ती, त्यांचे मनोरथ पुरविती.
पसरली जगी ऐशी ख्याती. लीला ज्यांची विचित्र. श्रीपादवल्लभ भक्ती कलियुगी वाढले निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थोऽध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ.